माझं नाव हनुमान बबन पवार आनी हो आमचे आदिवासी लोकांतलो म्हाका दिसता पयली भुरगो धावी पास जावन गोवा राज्यान फुडें सरलेलो आहा. म्हणजे आमचे समाजाक खूब बरो दिसता, म्हणजे असोच तेणी फुडें सरपाचो अशी आमचीय इच्छा आहा. आनी डिफिकल्टी म्हणजे आमची जी परिस्थिती आहा ते परिस्थितीन आमी तेका असो फुडें शिकोवंक पावचो नासलो, तसो लोकांचो आमकां हातभार लागलो. ही म्हणजे मेन आमी ही भाटकाराचे जागेत आहात ते ठिकाणी एके ठिकाणी रवल्या कारणान आमची भुरगीं फुडें शिकांक पावली. आनी ते भाटकारांचो आमकां खूब सपोर्ट आहा, आमदारांनी आमकां हेल्प केली, जायते सगळे लोकांनी आमकां हेल्प केल्लेली आहा, तेका लागून भुरगीं आमची शिकांक फुडें सरली.
सद्याक काम कितें करता तुमी?
काम आमचे कर्तव्य ते हिशोबान आमकां भुरग्यांक फुडें शिकोवंक इतकी खूब अडचणी जातले आसले. तशें आमी अशे दिसावडेचेर कोणाची शेतां भाटांतली झाड तुडी आनी कसली आमी काडप अशी हीच बारीक आमची कामां आसतात. ते कारणाक लागून तो आमचे घरांतलो असो ह्या चलोवन तेका आमी फुडें व्हरपाचो प्रयत्न केलो आनी तेंचो ते भुरग्याचो आमकां सपोर्ट आसलो. म्हणजे आमच्या काय बारीक मोठा काय आमी सांगता तो आयकता तो आनी बारीक की तेजी भावंडां आहात तेंकां घेवन फुडें चलता. म्हणजे आमची शेजारचे लोक आहा तेंची भुरगीं आहा ते आमची तेंकां मातसो शिकयता, तेंकां घेता फुडें शिकोवंक, ती मदत करता तेंकां.
आतां तेजी फुडें शिकपाची इच्छा आसा?
तेजी फुडें शिकपाची इच्छा आहा, पूण ती आतां सांगता आनी फुडें शिकतय म्हणटा तो, पूण फुडें शिकून तेका पोलिसाची नोकरी भरती जावपाचो आहा असो तो तेजे मनांत एक आहा. तेका लागून तो आमकां आमचे मनाची इच्छा ती तेणी शिकोवन फुडें कितें तरी बरा करूचा, आमचे आदिवासी लोकांचे जे राज्यान रावता ते राज्याचा नांव वयर काडूचा.
तुमच्या मनाची इच्छा कितें? हेका लागून खूब त्रास घेवचे पडटले तुमकांय बी.
खूब आमकां सर बघा तुमी आम आमची काय परिस्थिती आहा ती बघा. आमी आमची झोपडीन आतां ना म्हटलें तरी पिढीन पिढी आमी अशी झोपडीतच आहात. म्हणजे सरकारान अजून पर्यंत आमकां तशी जायती सवलती म्हणजे मेन आमची बायलां अशी वाऱ्यार वयतात ती बाथरुमाक तेंकां कसली सोय ना कांय ना, अजून पर्यंत आमी तशेंच
म्हणजे तुमकां टॉयलेट टॉयलेट बीन
टॉयलेट बी ना.
टॉयलेट ना कांय ना.
ना तुमकां?
आत ते तुमी आमदाराक ना पंचायतीन तुमी कितें सांगलें बी ते तुमी ते तुमकां कितें आश्वासन दिलें?
हय, पंचायतीक अशें ना सांगूंक, आमचे पंच येवन वयता तेंकां सगल्यांक खबर आहा. आतां आमचे आमदार साहेब आहा तेणी फुडें एक फुडाकार घेतला की तुमकां सरकारा कडसून घरां जी तुमकां कांय फुडें मनशाच्या जिवनांत जा कांय फुडें लागता तो आपूण तयार करून सगळा तुमकां उपलब्ध करून दितले असो एक ठाम तेंचे मनांत विचार आहा साहेबांचे, आमदार साहेबांचे.
घर दार तुमकां मेळोवन दितलेच म्हणून सांगता. थंयसून तुमकां खंय दुसरे कडेन शिफ्ट करून आपूण तुमकां घर दार ह्या करून दिते म्हणून सांगला तेंचे.
नाव सांग, नाव सांग तुजें.
नमस्कार, माझे नाव गणेश हनुमंत पवार.
आयज तुमी तुमकां फोर्टी पर्संट मार्क्स तुमकां स्कोर केला गोवा बोर्डान एस एस सी एग्जामीक, कशें दिसता?
म्हाका खूब बरें दिसलें की मी गोव्यात राज्य पयलो आदिवासी कातकरी समाजांतलो फुडें सरला, एस एस सी पास केलें.
तुमचे शिक्षणाक बी तुमकां कितें डिफिकल्टी फेस करचे पडले? तुमी एस एस सी एग्जाम आन्सर तुमकां कितें डिफिकल्टी तुमकां येयली?
कसलीय नोकरी भेटली तरी ती करायला पण तयार आहे.
पूण शिक्षण घेवन तुका कितें जावपाचो आसा?
शिक्षण घेवन पोलिसात भरती.
पोलिसांत भरती.
राजेश भाई, आयज तुमी त्या गांवान आयलोन गणेशाक आयज तुमी कॉंग्रेच्युलेट केल्ले आसा, हाचे मदीं तुमकां सांगा.
पळय, आयज आमी विरनोडा गांवान आसा. ज्या विरनोडा गांवान आमी मागासलेले म्हणटा ते आमचे आदिवासी कातकर फॅमिली, हो तेजो बापूय आनी बाबडो तेजो भुरगो जो फोर्टी फोर पर्संटेज घेवन फर्स्ट टायम गोंयान इतिहास घडयल्लो आनी पास जाल्लो आसा. आतां फुडें कशें हो तांकां एक मोठो प्रश्न निर्माण जाल्लो आसा, कित्याक तेंची आर्थीक परिस्थिती पळयल्या उपरांत तांकां सरकारा कडल्यान मदत गावपाची आशा भरपूर कमीच आसा. हांव सुरवातेकूच सांगता, हांगर ज्या आमचे आदिवासी जी कातकर फॅमिली आसा त्या वाड्यार जितकी भुरगीं आसा त्या भुरग्याची सगळी जबाबदारी शिक्षणाची हांव घेतलो हें तांकां हांवें आश्वासन दिल्लें आसा. युनिफॉर्म जावं किंवा पुस्तकां जावं वयो जावं कितें जाता पळय तितको म्हाजे कडेन जाता तितको प्रयत्न करतलो. आतां सरकार येदे व्हडले कांपालाचेर इव्हेंट करता, काजू प्रमोट करता, आंबे प्रमोट करता, सोरो प्रमोट करता, पण सरकारान असो एकूय कार्यक्रम आयोजीत करूना कांपालाचेर जे शिक्षणाक प्रमोट करूं शकता. आयज जी आदिवासी कातकर फॅमिली म्हाका दिसता हांगर उत्तर गोंयान विरनोडा आनी म्हाका दक्षिण गोंयान खंय म्हटलें तुमी ती दाबाळी थोडे प्रमाणान आसा.
दाबाळी
सरकारान खरी म्हणजे दखल घेवन हेंच्या भुरग्यांक शिक्षणा खातीर फूल जबाबदारी सरकारान घेवपाक जाय. माजी मुख्यमंत्र्याक शिक्षण मंत्री ह्या नात्यान तेणी सिरियसली हें घेवन तेजे जे अधिकारी आसा ते गांवान धाडून हेंची शिक्षणा खातीर कितें परिस्थिती आहा ती जाणून घेवन तांकां हेल्प करपाचो प्रयत्न करपाक जावो. कित्याक हेंकां बाबड्यांक कोण वाली ना, हो एक म्हणजे दुर्लक्षीत समाज म्हणटा आपण. पण हांव परत एकदां सांगता, ह्या वाड्यार जितकी भुरगीं आसा आनी म्हाजे कडल्यान कितें शिक्षणाक हेल्प जाता तो हांव तांकां येता त्या बुधवारा हांगर स्व स्वता येवन करतलो हें ताका हांवें आश्वासन दिल्लें आसा. परत एकदां सरकाराक सांगता, हे जो भुरगो आयज पळय आमच्या गोंयान फर्स्ट म्हणजे फर्स्ट टायम मागासलो जी समाज तेंचो दुर्लक्ष समाज येवन तेणी आपल्या आवय बापायचें नांव वयर काडलेलें आसा. तेणी बापायन म्हाका सांगलें, हांगर ह्या वाड्यार खंय बायलांक एक सादो संडास ना.
म्हणजे तूं विचार कर, आमचो देशाचो पंतप्रधान सांगता स्वच्छ भारत अभियान, जेन्ना आमच्या गोंया सारकिल्या धाकटुल्या अशें माणकुलें गोंय आमचें, ते विरनोडा गांवान एक वाडो आसा, मागासलो कातकर फे आमचे रावता समाज, तांकां भायर भायर संडासाक वयचो पडटा. कितकें दुर्दैव पळया. सोडून दिया, सरकार कितें तरी दखल घेया. तुमी व्हडले व्हडले इव्हेंट करता पळय, इव्हेंट काडून कुशीक दवरा. असो जो दुर्लक्षीत समाज आसा तांकां शिक्षणाक तरी बाबा स्वताहून तेणी बाबा हनुमंत पवारान सांगलां कितें हांगर आमची जी महिला बायलां भुरगीं आसा पळय तांकां संडासो संडास ना म्हणून ओपनली वता म्हणून हे राजेश दाभोळकर सांगिना. जेन्ना तेणी म्हाका सुद्दां खंय हाय दिसली, हांगर व्हडले व्हडले जायराती लायता संडास मुक्त, आमचें उदक आमकां चोवीस तास, खंय गेले रे बाबा? वल्गना करच्या पेक्षा रियलिटी पळया. आयज तर गोंयकार आजुनूय तर आमच्या शेतांनी भाटांनी हागूंक वचूंक लागलो तर तुमचे संडास खंय गायब जाले रे बाबा? तेका लागून सरकाराक सांगता वल्गना करच्या पेक्षा रियलिस्टीक रावा आनी लोकांक डिलिव्हर करा. स्पेशली हांव सांगता ह्या भुरग्यांक तुमी शिक्षणाक हेल्प करपाकूच जावो, ही तुमची जबाबदारी.
सो तुमी.
ह्या घरान खंय तेंच्यो आतां पांच पिढयो गेल्यो, प्रत्येक फावटी कोण ना कोण हांगा आमदार तांकां एश्युरन्स दिता. हांव म्हणटा एक तरी फुलफील करा, एश्युरन्स दिवं, आश्वासन दिल्या शिवाय पूर्ण जायत ना, पूर्ण करून दाखया न्हू. आतां खंय तांकां आश्वासन दिल्यार तुमकां हांगच्यान खंय तरी दुसरे कडेन शिफ्ट करतली. जी पिढी पांच पिढयो हांगा रावता ताका अचानक सांगून काडून तुका दुसरे कडेन राव, हें बरोबर न्हू. हे आतां कितें आहा, तेंचो समाज बाबा तो दुर्लक्षीत समाज म्हणून तुमी तांकां करूंक शकता. एक तर स्टेबल मनीस कोण आसलो तुमी भायर काडूंक शकता, हें शकचें ना. पण सरकारान हांव कितें म्हणटा, हांगर जे ते रावता पांच पिढयो तांकां त्या जाग्यारूच जमीन दिवची, व्हडलो नाका पण थोड्या प्रमाणान दिवची आनी सोय सगळ्यो सोय नळ म्हण लायट म्हण उदक हे सगळें आसतना सोय तांकां पुरोवच्यो.
येस.